प्रश्न दिलेला आहे बघा, सुनील एका बोटीतून प्रवाहाविरुद्ध 483 किलोमीटर अंतर 45 तासात पूर्ण करतो आणि तेच अंतर प्रवाहाच्या दिशेने पार करण्यासाठी त्याला 18 तास लागतात, तर प्रवाहाचा वेग किती, वेग शोधा असा प्रश्न दिलेला आहे. आणि तो TCSच्या कुठल्या तरी परीक्षेला आलेला आहे. आता मला एक्झॅक्टली माहिती नाही, पण मी कुठल्या तरी क्वेश्चन सेटमधून घेतलेला जो TCSचा होता. बघा, अशा प्रकारचं गणित आलं तर काय करायला पाहिजे, तर तुम्हाला बेसिक कन्सेप्ट माहिती पाहिजे बोट आणि प्रवाहाचा. बोट आणि प्रवाह, बोट अँड स्ट्रीम, ज्याला प्रवाह असे म्हणतात, नाव आणि प्रवाह, बोट अँड स्ट्रीम काही पण म्हणू शकता. ठीक आहे, याचा बेसिक कन्सेप्ट काय आहे? समजा एखादी जहाज आहे, ही जहाज आहे आणि ही खाली नदी काहीतरी असेल, ठीक आहे, नदी असेल, समुद्र असेल, काही पण असेल. समजा बोटीचा वेग आहे एक्स, ठीक आहे, बोटी ह्या एक्स किलोमीटर प्रति तास वेगाने जात आहे किंवा कुठल्या तरी वेगाने जात आहे, आपल्याला माहिती नाही, मी मानलं की त्याचा वेग एक्स आहे बोटीचा. तर प्रवाहाला पण एक स्वतःचा वेग असतो, प्रवाहाला पण स्वतःचा एक वेग असतो. ठीक आहे, जर प्रवाह ह्या दिशेने जात आहे तर त्याचा आपण धरूया की तो वाय असेल. तर ज्यावेळेस प्रवाह बोटीच्याच दिशेने जात आहे, बोट ह्या दिशेने चालली आहे, ठीक आहे, बोट या दिशेने चालली आहे आणि प्रवाह पण त्या दिशेने चालला आहे, तर काय होतं माहिती आहे का, प्रवाह बोटीला त्या दिशेने पुश करतं. म्हणजे काय, बोटीचा वेग वाढतो. मग त्याचा इफेक्टिव्ह वेग काय होतो, एक्स अधिक वाय किलोमीटर प्रति तास. म्हणजे बोटीचा पण वेग त्या प्रवाहाचा पण वेग त्या बोटीच्या वेगामध्ये ॲड होतो. ह्याच्याच उलट जर प्रवाह उलटा फिरत असेल, समजा बोट इकडे चालली आहे, बोट चालली ह्या साईडला आणि प्रवाह चालला ह्या साईडने वाय किलोमीटर प्रति तासाने आणि बोट चालली एक्स किलोमीटर प्रति तासाने, तर प्रवाह काय करतो, त्या बोटीला अडवायचा प्रयत्न करतो किंवा त्याचा वेग कमी करायचा प्रयत्न करतो. त्यावेळेस नेट वेग काय होतो, एक्स वजा वाय एवढा होतो, एक्स वजा वाय किलोमीटर प्रति तास एवढा होत असतो. तर मग आता तुम्हाला कळालं आहे की जर प्रवाहाच्या दिशेने जात आहे, बघा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात आहे, तर वेग किती असणार आहे, एक्स वजा वाय, बोटीचा वेग वजा प्रवाहाचा वेग. आणि प्रवाहाच्या दिशेने जात असेल तर बोटीचा वेग अधिक प्रवाहाचा वेग. मग ह्याच्यावरनं आपण काय म्हणू शकतो की एक सूत्र आहे, अंतर बरोबर काय, तर अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. हे सगळ्यात बेसिक सूत्र आहे. स्पीड टाइम डिस्टन्स म्हणजे अंतर वेग वेळ, ह्याच्यामधलं सगळ्यात बेसिक सूत्र आहे अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. तर अंतर हे तीन अक्षरी शब्द आहे, बरोबर लिहायचं, वेग गुणिला वेळ, दोन अक्षरी शब्द हे दोन्ही एकमेकांना काय करतात, गुणाकार करतात. मग ह्याच्यावरनं आपण म्हणू शकतो की वेग बरोबर काय असेल, तर वेग बरोबर असेल काय, अंतर भागीला वेळ.
मग आपल्याला इथे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दिलेला आहे, प्रवाह विरुद्ध, तर हा वेग किती आहे? एक्स वजा वाय आहे. बोटीचा वेग वजा प्रवाहाचा वेग बरोबर असेल अंतर किती किलोमीटर गेलेलं आहे? 483 किलोमीटर एवढं अंतर गेलेलं आहे. किती तासात गेलेलं आहे? 45 तासामध्ये गेलेलं आहे. त्याच्याच उलट तेच अंतर जर प्रवाहाच्या दिशेने पार करत आहे, मग प्रवाहाच्या दिशेने चालला आहे तर वेग कसा होतील आपला? एक्स अधिक वाय. वेग कसा होणार आहे? एक्स अधिक वाय. मग तेच अंतर आहे, अंतर भागीला काय? अंतर भागीला वेळ किती आहे? 18 तास लागतात त्याला ते पार करायला. मग आता याला सॉल्व करून घेऊ. काय करणार आहोत बघा, इथे 3ने भाग देऊ 15, इथे 3ने भाग दिला 3 1 3, खाली उरला 1, 3 सक 18, खाली उरला 3, 3 1 3. सेम तसंच याला 3ने भाग दिल्यानंतर 161 छेदामध्ये सैंत्रिक 18 येणार आहे. मग तुम्हाला एकतर गोष्ट क्लिअर झाली, एक्स वजा वाय बरोबर 161 छेदामध्ये 15 आणि एक्स अधिक वाय बरोबर किती आलेलं आहे? 161 छेदामध्ये 6. ठीक आहे, आता ह्याला सॉल्व करायचं आहे आणि तुम्हाला काय काढायचं आहे बघा, तुम्हाला काढायचं आहे प्रवाहाचा वेग. काय विचारलेलं आहे तुम्हाला? प्रवाहाचा वेग. प्रवाहाचा वेग काय आहे? वाय आहे. प्रवाहाचा वेग काय आहे? वाय आहे, वाय आहे. मग आता ह्या इक्वेशनला जर मला वायची किंमत काढायची ह्या दोघातून, तर मी काय करतो, यांची वजाबाकी करतो. मग इथे वजा वजा चिन्ह लागेल, इथे पण वजाचं चिन्ह लागेल. मग हा एक्स आणि अधिक एक्स कॅन्सल झाले, इथे वाय वजा वजा वाय वजा वाय किती येतील? वजा 2 वाय येतील. वजा 2 वाय बरोबर किती येणार आहे? इकडे सॉल्व करतो मी याला, किती येईल बघा, 161 छेदात 15 वजा 161, हे वजाचं चिन्ह याला लागलेलं आहे, 161 वजा छेदामध्ये 6. आता यांचा लसावी घेऊ छेदाचा, तर इथे 30 येईल, इथे 30 येण्यासाठी 5ने गुणावं लागेल, इथे 5ने गुणावं लागेल. मग इथे काय येणार आहे बघा, 161 गुणिला 2 वजा 161 गुणिला 5 छेदामध्ये 30. मग आता ह्याच्यातून 161 कॉमन येतो, 161 2 वजा 5, 2 वजा 5 छेदामध्ये 30. मग इथे किती येईल बघा, 161 गुणिला वजा 3 छेदामध्ये 30. मग आता इथे 2 वाय बरोबर, मग इथे फक्त वायची किंमत काढायची, वाय बरोबर हा वजा 2 तिकडे पाठवतो मी, 161 गुणिला वजा 3 छेदामध्ये हे 30 आणि हे वजा 2 गुणाकारात आहे तिकडे पाठवले, हे भागाकारात जातील वजा 2. इथे वजा वजाचं चिन्ह अधिक झालं, हा 3 1 3, 3 10 30, किती येणार आहे? 161 छेदामध्ये 2 गुणिला 10.
गुणिला 10. मग इथे 2ने भाग दिल्यानंतर किती येईल? बे अठी 16, खाली उरला 1, भाग जात नाही, 0 पॉईंट बे पंच 10, छेदामध्ये 10, म्हणजेच किती येणार आहे? पॉईंट इकडे सरकेल, म्हणजेच 8.05 किलोमीटर प्रति तास एवढा त्याचा वेग येणार आहे. किती येणार आहे? 8.05. ऑप्शन क्रमांक 1 हे काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचं कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये एका महिन्यात तुम्ही माझे पूर्ण कोर्स संपवू शकता. म्हणजे 79 प्लस व्हिडिओ आहेत, 79च्या आसपास व्हिडिओ आहेत. तर हे व्हिडिओ तुम्ही एकाच महिन्यात संपवून माझा कोर्स संपवू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.